हे आदत म्हणजे काय? हे मी बरेच का दुधी दाताचा.
दूध दाताचं. हम्म, दूध दाताचं म्हणजे पावणे दोन.
अच्छा, बर. दुधी दाताचा म्हणजे काय?
जे लहानपणी दात येतात ती दात असतात त्याला आठ.
हो. बर.
त्या आठमधलं अं, म्हणजे समजा आता म्हशीत यायला लागलं तर म्हणजे मोठा व्हायला लागला कोण की ती त्यातलं दोन दात पडतं मधलं.
हां. हो. बर बर.
मग असं परत दात पाडत वाढत चौसा साय दाती आणि जुळला मग म्हणणार शेवटचं दात आठ पाडलं, कडं दात पाडलं की.
अच्छा. अच्छा, आठ वेळा त्या बैलांना दात येतात का?
हो, आठ आठ वेळा दात येते.
बरं, म्हणजे जे दुधा दुधाचे ला दात असतात पहिल्यापासून त्याला काय आदत बोलतात?
हम्म. आदत.
ओके. आणि अं, जे पडून उग उगवलेले असतात त्यांना काय बोलतात?
ती दुसरा झाला म्हणायचा.
अच्छा, दुसरा, तिसरा, चौसा.
आद हा तिसा नाही, दुसरा की लगेच चौसा होतो.
अच्छा. अच्छा.
संघ दोन पाडते, एक दोन दिवसाची गॅप दात पाडतो बैल.
बर. अच्छा, तर ती मध्यंतरी जी चर्चा चालू होती की आदतचे स्पर्धा वेगळ्या घ्याव्यात आणि ह्या.
नाही, त्या तसंच चालत आहे आता.
अच्छा. म्हणजे हं,
आता आदतचा आदत एक बैल आणि ओपन म्हणले की दोन्ही बैल चांगली.
चालतात. बर.
म्हणजे आता ओपनला जरी आपण आदत एखादा चांगला पळत असला तरी खेळायला परवानगी आहे.
बर.